आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
उमराणी रामतीर्थ रस्त्यासाठी श्राद्ध आंदोलन. दलित महासंघाच्या आमदार गोपीचंद पडळकर यांना इशारा. उमराणी ते रामतीर्थ हद्दीपर्यंतच्या रस्त्यावर पडलेल्या मोठ्या खड्ड्यांची दलित महासंघ यांच्या वतीने श्राद्ध पूजा घालून बांधकाम विभागाचा निषेध करण्यात आला. यावेळी उमराणी रामतीर्थ हद्दीपर्यंत रस्त्याचे काम तात्काळ करावे, अन्यथा आमदार गोपीचंद पडळकर यांचे कार्यालयासमोर श्राद्ध आंदोलन करण्याचा इशारा यावेळी राज्याध्यक्ष प्रशांत केदार यांनी दिला आहे. उमराणी रामतीर्थ हद्दीपर्यंतचा खड्ड्याची विधिवत पूजा करण्यात आली. खड्ड्यामध्ये दगड ठेवून गुलाल व हार लावून नैवेद्य ठेवत श्राद्ध मंत्रांचा जप करीत जोरदार घोषणाबाजी करत बांधकाम विभागाचा निषेध व्यक्त करून लोकप्रतिनिधीचे यांचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी पंचायत समितीचे विभागाचे उपअभियंता हेमंत गायकवाड यांना निवेदन देण्यात आले आहे. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की पस्तीस वर्षापासून उमराणी ते रामतीर्थ महाराष्ट्र हद्दीपर्यंतचा रस्ता बनविण्यात आला. दुचाकी व चारचाकी धारक आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करीत आहेत. खड्ड्यामुळे झालेल्या गंभीर अपघातात अनेक निष्पाप नागरिकांनी प्राण गमावले, तर अनेकांना कायमचे अपंगत्व आले. सदर रस्ता महाराष्ट्र व कर्नाटक राज्यांना जोडणारा महत्त्वाचा रस्ता आहे. उमराणी ग्रामस्थांच्या वतीने जत पंचायत समिती बांधकाम विभागाकडे सातत्याने रस्ता करण्याबाबत निवेदन देण्यात आलेले, तरी याकडे बांधकाम विभागाचे दुर्लक्ष आहे. या बाबीकडे जबाबदार शाखा अभियंता व जबाबदार वरिष्ठ अधिकारी यांच्यावर कार्य यांच्यावर कारवाई करण्यात यावी. येणाऱ्या काळात उमराणी ते रामतीर्थ महाराष्ट्र हद्दीपर्यंत रस्त्याचे डांबरीकरण करावे, याकडे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांनी तात्काळ लक्ष घालून रस्ता करावा, अन्यथा आमदार पडळकर यांचे जत कार्यालयासमोर श्राद्ध घालून निषेध आंदोलन करण्यात येणार असल्याचे दलित महासंघ मोहिते गट यांनी निवेदनात म्हटले आहे. जत प्रतिनिधी हुलगप्पा शिंदे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.